मंडळी, अस्सल मुंबईकर असो अथवा महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला असो, दादर माहिती नाही असा एकही माणूस तुम्हाला महाराष्ट्रात शोधून सापडणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे का दादरला दादर नाव कसं पडलं? दादर म्हणजे नेमकं काय? देशाचं हळवं काळीज समजल्या जाणाऱ्या मुंबईतल्या एका महत्वाच्या भागाला दादर असं नाव का पडलं? लोड घेऊ नका बॉस, मी सांगते. दादर या शब्दामागे फार मोठा इतिहास दडलाय. एकोणीसशे अडुसष्ट साली तयार झालेलं दादर स्टेशन मध्य आणि वेस्टर्न रेल्वेवरील एक महत्वाचं स्थानक आहे. दादरचं नाव एका बंधाऱ्यावरून ठेवलं गेलं असं सांगितलं जातं. तुम्हाला तर माहितीये, मुंबई हे सात बेटांपासून तयार झालंय. त्यातल्याच माहीम बेट आणि परळ बेटाला जोडणाऱ्या बंधाऱ्याला दादर म्हटलं जातं. यासोबतच अशी सुद्धा मान्यता आहे की दादर मधून जाणाऱ्या दोन रेल्वे ट्रॅकमुळे तिथं दोन भाग निर्माण झाले. दोन्ही भाग जोडण्यासाठी आणि लोकांना ये जा करण्यासाठी एक ब्रिज निर्माण करण्यात आला. ब्रिजला किंवा पायऱ्यांना मराठीत दादरा म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्यात चर्चेतल्या, वर्दळीच्या आणि ऐतिहासिक शहराला आणि स्टेशनला दादर नाव पडलं.